डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आता कात टाकू लागलाय. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या आता वाढीस लागली आहे. शुक्रवारी सायंकाळी कळवा भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी ज्या लोकांनी आमचा पक्ष सोडून सत्ता गाठली आहे त्यांचं आम्ही पानिपत करू, कळव्यातील सोळा नगरसेवक हे आमचेच असतील, असे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी सांगितले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या कावेरी सेतू येथील कार्यालयात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार ॲडव्होकेट कैलास हावळे, अध्यक्ष कळवा ब्लॉक यांनी दीपावली स्नेहसंमेलनाने नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, ऋता जितेंद्र आव्हाड, नताशा जितेंद्र आव्हाड, माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका वर्षा मोरे, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, श्रीकांत भोईर, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, राजेश खारकर, अरविंद मोरे, सरचिटणीस राजेश साटम, महिला उपाध्यक्ष दीपा गावंड, रीटा यादव, राजनाथ यादव, लालचंद यादव, साबिया मेमन, पूजा शिंदे, कल्पना नार्वेकर, अंकुश मडवी, विजय पवार, रोहिदास पाटील, विशांत गायकवाड आदी उपस्थित होते. ह्या प्रसंगी कळवा येथील सामाजिक कार्यकर्ते बाळा करलाद, प्रशांत जाधव, सुरेश साळवे, साहिल यांनी त्यांच्या असंख्य समर्थकांसह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. या सर्वांना मनोज प्रधान यांनी प्रवेश दिला. या पक्षप्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना मनोज प्रधान यांनी सांगितले की कळवा हा भाग आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा हा एक मतदारसंघ आहे. येथील नऊ नगरसेवक पक्ष सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलेच नाही की इथे जी ताकद होती किंवा आहे ती डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचीच आहे. आजची परिस्थिती पाहता त्या नऊ जणांसोबत कोण गेले हे मला माहीत नाही, पण जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि सामान्य लोक आमच्यासोबत आहेत, आमच्या पक्षात प्रवेश करीत आहेत. त्यामुळेच आम्ही ठामपणे सांगतो की आता शंभर दिवसाचे लक्ष आहे. येथील सोळापैकी सोळा जागा आम्ही जिंकणार. आज आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा आहे की आम्ही आम्हाला सोडून गेलेल्यांचे पानिपत केल्याशिवाय शांत बसणार नाही आणि बूथनुसार काम करायला सुरुवात केली आहे. आता आम्ही बाकीच्या सर्वांचं पानिपत करू.
अरे जोरदार टाळ्या वाजवा, पाऊस जास्ती नाही पडणार म्हणजे.
माननीय राजेशजी खारकर साहेबांचा कळवा कळवा ब्लॉकच्या कार्य
एक मिनिट साहेब, इकडे.
अ, सन्माननीय अश्विन देवदास ढोबळे, प्रशासकीय सरचिटणीस उपस्थित आहेत. प्रदीप किशोरीलाल राजभर, उपाध्यक्ष कळवा ब्लॉक आलेले. प्रवीण केदार, उपाध्यक्ष कळवा ब्लॉक, प्रवीणजी केदार.
लालचंद इधर देख रे.
सदानंद बाबाजी चांदे, सरचिटणीस, कळवा ब्लॉक.
चलो ओके.
रवी, डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या विचार.
प्रधान साहेब. साहेब, एक मिनिट हा.
शाहीन खान यांची सुद्धा या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. शाहीन खान. राजेशजी खारकर.
ए मित्रा, ए ओय, अरे याला सांग रे, मध्येच उभा राहतो मग. दे ना नवीन मोबाईल दे, मारतो.
सुरेश साळवे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये आपण जाहीर या ठिकाणी स्वागत करतो.
ओके.
की हे कळवा आमच्यासाठी अतिशय महत्वाचं होतं. आव्हाड साहेबांचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे इथे प्रामुख्याने आम्हाला लक्ष द्यायचं होतं. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की इथे नऊ नगरसेवक आपल्याला पक्षाला सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलंच नाही की जी ताकद होती ती खऱ्या अर्थाने आव्हाड साहेबांची होती. आज तुम्ही माहोल बघताय, त्या नऊ लोकांबरोबर कोण गेलं मला माहित नाही, पण एकूण एक कार्यकर्ता आणि जास्तीत जास्त लोक आज या ठिकाणी सामील राष्ट्रवादीमध्ये झालेली आहेत, नवीन प्रवेश झालेले आहेत, आहेत त्यांना नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि जे उत्साहाचं वातावरण आहे ते आपण सगळे बघताय. मी तुम्हाला एकच सांगतो, शंभर दिवसाचं टार्गेट आहे, सोळाच्या सोळा सीट या कळव्यामध्ये आम्ही काढणार, काढणार आणि काढणार.
कार्यकर्ता आहेत, त्यांना कशा प्रकारे काम करण्यासाठी आपण आदेश द्याल?
उत्साह तुम्ही बघताय, ते अशा जोमाने आणि उत्साहाने आलेले आहेत की जे जे आपल्याला सोडून गेले त्यांचं पानिपत केल्याशिवाय आम्हाला राहायचं नाही. आता उद्यापासून आम्ही दर बूथवर काम करायला सुरुवात करणार आहोत, याद्यांवर काम करायला सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये महिला तुम्ही बघताय किती मोठ्या प्रमाणात आहेत, युवक आम्हाला जोडले गेलेले आहेत, विद्यार्थी आमच्या बरोबर आहेत आणि आम्ही सगळे मिळून एक जबरदस्त संघटन या कळव्यात सुरू करू आणि बाकीच्या सगळ्यांचं पानिपत करू, एवढा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो.